सर, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर प्रचार सुरू आहे, प्रत्येकाच्या गाठीभेटी तुम्ही घेताय, परंतु जे समोरचे उमेदवार आहेत टीका टिप्पणी केली जाते की आता प्रत्येक सोसायटीमध्ये जाण्याची गरज तुम्हाला पडते, कशा प्रकारे बघताय याच्याकडे?
त्यांच्याकडे बोलायला काय आहे का? काहीच बोलायला नाही. मी सोसायट्यांमध्ये जात नाही. तुम्ही सोसायट्यांचा अनुभव घ्या. 10-10, 12-12 सोसायटीवाले एकत्र येतात आणि ते सांगतात, साहेब तुम्ही आमच्याकडे आले पाहिजे. सन्मानाने बोलवतात. त्यांना कोणी बोलवणारा नाही आणि बोलवलं तरी नेणारा कोण नाही. यांची अशी परिस्थिती आहे. बदलापूर ग्रामीणमध्ये तीच परिस्थिती आहे, बदलापूर शहरामध्ये तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की आता इतक्या आत गेल्यानंतर आपलं कसं होईल, मग काहीतरी बोलायला पाहिजे ना, टीका टिप्पणी करणं. बरं, माझ्या मतदाराला भेटायला मी कुठे जावं हे का समोरच्या उमेदवाराला विचारायचं? मी माझा प्रश्न आहे. मी भले केंद्रात मंत्री असेल, पण मी जर खाली जाऊन काम करत असेल तर त्याच्यापेक्षा दुसरा आनंद काय? माझा शेवटचा मतदार आहे, त्याच्यापर्यंत पोहोचण्याची ही मला संधी आहे. निवडणूक आयोगाने राज्यातल्या शेवटच्या टप्प्यात आणि देशातल्या पाचव्या टप्प्यात आपली निवडणूक ठेवली. हे मतदार हे जे दिवस मिळाले, त्या दिवसात मिळालेल्या दिवसांचा फायदा प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी मी करतो.